नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. 23 जानेवारी मंगळवार रोजी नफा वसुलीमुळे बाजारात आज पुन्हा एकदा घसरण दिसून आलेली आहे. सेन्सेक्स तब्बल 1053 अंकांनी कोसळून 70,360वर बंद झाला आहे, तर निफ्टी ही 333 अंकांची मोठी घसरण नोंदवत 21,238वर बंद झाला आहे. बँकिंग, मिडकॅप आणि सरकारी कंपन्यांच्या शेअर्समधील नफा बुकिंगमुळे शेअर बाजार मोठ्या घसरणीसह बंद झाले. या घसरणीमुळे गुंतवणूकदारांचे 8 लाख कोटी रुपयांहून अधिक नुकसान झाले आहे. या घसरणीत सर्वात मोठी भूमिका रिलायन्स आणि HDFC बँकेची होती. मिड कॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांक 3 टक्क्यांनी घसरले. BSE listed शेअर्सचे मार्केट कॅप 366 लाख कोटी रुपयांपर्यंत घसरले. जागतिक बाजारपेठेत वाढ होऊनही देशांतर्गत बाजारात घसरण दिसून आली. Bank, oil and gas, FMCG आणि मेटल शेअर्स घसरले, तर फार्मा आणि IT शेअर्समध्ये खरेदी दिसून आली. निफ्टीच्या घसरणीत रिलायन्स आणि HDFC बँकेचा निम्म्याहून अधिक वाटा आहे. पश्चिम आशिया आणि लाल समुद्रातील तणावामुळे गुंतवणूकदारांमध्ये चिंतेचे वातावरण असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. परदेशी गुंतवणूकदारांनी 2 महिने भारतात खरेदी केली होती, परंतु ह्या महिन्यात आतापर्यंत त्यांनी 13,000 कोटी रुपयांची विक्री केली आहे. झी एंटरटेनमेंटचा शेअर 30.74 टक्क्यांनी घसरून 160.50 रुपयांवर आला. सोनीने झीसोबतचा 10 अब्ज डॉलरचा करार तोडण्याची घोषणा केली आहे. यामुळे ब्रोकरेज कंपन्यांनी झी शेअर्सचे अवमूल्यन केले आणि लक्ष्य किंमतही कमी केली. त्यामुळे कंपनीच्या शेअर्समध्ये मोठी घसरण झाली. करूर वैश्य बँक लिमिटेड. करूर वैश्य बँकेचे शेअर्स मंगळवारी 12 टक्क्यांनी वाढून 188.55 रुपयांच्या उच्चांकावर पोहोचले. हा 52 आठवड्यांचा नवा उच्चांक आहे. कंपनीच्या शेअर्समध्ये ही वाढ डिसेंबरच्या तिमाहीच्या निकालानंतर झाली आहे. चालू आर्थिक वर्षाच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत खाजगी क्षेत्रातील करूर वैश्य बँकेचा निव्वळ नफा 42.56 टक्क्यांनी वाढून 412 कोटी रुपये झाला आहे. बँकेने म्हटले की 31 डिसेंबर 2023पर्यंत सकल नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स म्हणजे GNPA 1.12 टक्क्यांनी वाढून एकूण कर्जाच्या 1.58 टक्क्यांवर पोहोचले, जे एका वर्षापूर्वी ह्याच तिमाहीत 2.70% होते. रुपयाच्या बाबतीत डिसेंबर 2023ला संपलेल्या तिमाहीत ते 1152 कोटी रुपये होते, जे 31 डिसेंबर 2023 रोजी 1674 कोटी रुपये होते. या तिमाहीत निव्वळ NPA 31 December 2023 रोजी निव्वळ ॲडव्हान्सच्या 0.42% म्हणजेच 305 कोटी रुपये होते, तर 31 डिसेंबर 2022 रोजी ते 0.90% म्हणजेच 550 कोटी रुपये होते. ICICI bank share price. ICICI बँकेचे निकाल सर्व मानांकावर मजबूत होते. नफ्यात 23 टक्क्यांनी वाढ झाली, तर व्याज उत्पन्नात 13 टक्क्यांनी वाढ झाली आहे. बँकेचा नफा वार्षिक आधारावर 23.5 टक्क्यांनी वाढून 10,271.54 कोटी रुपये झाला आहे, तर तो 9,946 कोटी रुपये अंदाजित होता. बँकेच्या मालमत्तेचा दर्जाही सुधारला असून NPAमध्ये घट झाली आहे. या कालावधीत बँकेचा NII देखील 34.6 टक्क्यांनी वाढून 16,465 कोटी रुपयांवर पोहोचला आहे. ICICI बँकेवर ब्रोकरेज हाऊसेसचे काय म्हणणे आहेत ते बघूया.
प्रथम मॉर्गन स्टॅनली. मॉर्गन स्टॅनलीने ICICI बँकेला ओव्हरवेट रेटिंग दिले आहे. त्याच्या शेअर्सचे लक्ष्य ते 1350 रुपये ठेवण्यात आले आहे. ते म्हणतात की तिसऱ्या तिमाहीतील नफ्यात वर्षाला 24 टक्क्यांची वाढ झाली आहे. या कालावधीत ROA 2.3% आणि ROE 18.5% होता. कर्ज आणि ठेवी या दोन्हीमध्ये मजबूत ताळेबंद वाढ कायम आहे. मॅक्वेरीचे काय म्हणणे ते बघूया. मॅक्वेरीने ICICI बँकेला आउट परफॉर्म रेटिंग दिले आहे. त्याच्या शेअर्सचे लक्ष्य 1190 रुपये ठेवण्यात आले आहे. ते म्हणतात की तिसऱ्या तिमाहीत नफा अंदाजानुसार होता. अपेक्षेप्रमाणे NIIमध्ये घसरण झाली. आता CLSAचे काय म्हणणे ते बघूया. CLSAने ICICI बँकेला बाय रेटिंग दिले आहे. त्याच्या शेअरचे लक्ष्य 1300 रुपये प्रति शेअर निश्चित करण्यात आले आहे. बँकेची व्यावसायिक कामगिरी सर्व बाबींवर अपेक्षेप्रमाणे राहिली असे CLSAचे म्हणणे आहे. भारतीय शेअर बाजार हा जगातील चौथा सर्वात मोठा शेअर बाजार बनला आहे. भारतीय शेअर बाजाराने पहिल्यांदाच हाँगकाँगला मागे टाकले. ब्लूमबर्ग डेटानुसार सोमवारी भारतीय एक्सचेंजेसवर सूचीबद्ध शेअर्सचे एकत्रित मूल्य 4.33 ट्रिलियन डॉलरवर पोहोचले, तर हाँगकाँगसाठी हा आकडा 4.29 ट्रिलियन डॉलर होता. यासह भारत जगातील चौथ्या क्रमांकाचा इक्विटी मार्केट बनला आहे. सोनी आणि झी एंटरटेनमेंटमधील विलिनीकरणाचा करार रद्द झाल्यामुळे गुंतवणूकदारांना मोठा फटका बसला आहे. 23 जानेवारी रोजी सकाळी जेव्हा मार्केट उघडलं त्यावेळेस झी एंटरटेनमेंटचे शेअर्स 10 टक्क्यांच्या घसरणीसह लोअर सर्किटला पोहोचले. सकाळी 9 वाजून 19 मिनिटांनी झी एंटरटेनमेंटचे शेअर्स 208.60 रुपयांपर्यंत घसरले. याआधी सोमवारी शेअर एक्सचेंजेसकडून हा करार रद्द झाल्याची माहिती देण्यात आली होती. त्यामुळे गुंतवणूकदारांनी मोठ्या प्रमाणात विक्री केली. अनेक वर्षांची प्रतीक्षा अखेर संपली आणि अयोध्येत प्रभू रामाचे भव्य मंदिर तयार झाले आहे. सोमवारी 22 जानेवारी रोजी रामलला यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. दरम्यान डिझाईन, अभियांत्रिकी आणि उत्पादन समूह लार्सन अँड टुब्रोने एक निवेदन जाहीर केले आहे. कंपनीने एका निवेदनात म्हटले आहे की श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टच्या आदेशानुसार लार्सन अँड टुब्रोने श्री राम जन्मभूमी मंदिराचे डिझाईन आणि बांधकाम यशस्वीरित्या पार पाडले. मंदिर हे स्थापत्यशास्त्राच्या क्षेत्रातील एक मोठे यश आहे. हे मंदिर 70 एकर परिसरात पसरले आहे. त्याची रचना प्राचीन नागरा वास्तुशैलीपासून प्रेरित आहे. मंदिराची उंची 161.75 फूट, लांबी 380 फूट आणि रुंदी 249.5 फूट आहे. कंपनीने रविवारी ही माहिती दिली. त्यामुळे बाजार तज्ज्ञांच्या मते कंपनीचे शेअर्स येत्या काही दिवसात वाढतील आणि त्याची किंमत 4400 रुपयांपर्यंत जाऊ शकते. कंपनीच्या निवेदनानुसार हे मंदिर 3 मजली असून त्यात मुख्य शिखरासह नृत्य मंडप, रंगमंडप, गूढमंडप, कीर्तन मंडप आणि प्रार्थना मंडप या 5 मंडपांचा समावेश असेल. L&T ही भारतातील 23 अब्ज डॉलरची बहुराष्ट्रीय कंपनी आहे. हे अभियांत्रिकी, खरेदी आणि बांधकाम प्रकल्प, उच्च तंत्र उत्पादन आणि सेवांमध्ये गुंतलेले आहे. त्याचा व्यवसाय जगातील 50हून अधिक देशांमध्ये पसरलेला आहे. SJVN share. सार्वजनिक क्षेत्रातील ऊर्जा कंपनी SJVNने सोमवारी सांगितले की त्यांनी महामार्ग प्रकल्पांच्या संदर्भात तांत्रिक सल्ला सेवा प्रदान करण्यासाठी NHAIसोबत करार केला आहे.
कंपनीने केलेल्या निवेदनानुसार SJVNचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक नंदलाल शर्मा म्हणाले की, कंपनीने भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजे NHAI सोबत सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. तांत्रिक सल्लागार सेवांमध्ये SJVNचे कौशल्य वापरणे हा या सामंजस्य कराराचा प्राथमिक उद्देश आहे. या व्यतिरिक्त SJVN NHAIच्या डिझाईनची तांत्रिक छाननी करेल, बांधकामाचे निरीक्षण करेल आणि आवश्यक असल्यास गुणवत्ता नियंत्रण चाचण्या घेईल आणि बांधकाम पद्धतींची शिफारस करेल. ही समुपदेशन सेवा सुरुवातीला 2 वर्षांसाठी दिली जाईल. कंपनीचे शेअर सध्या 110.74 रुपयांवर आहेत. गेल्या 6 महिन्यात त्यात 95 टक्क्यांपर्यंत वाढ झाली आहे. हा शेअर एका वर्षात 225 टक्क्यांनी वाढला आहे. या काळात त्याची किंमत 34 रुपयांवरून सध्याच्या किमतीपर्यंत वाढली आहे. तसेच शेअर्समध्ये 5 वर्षात 335 टक्क्यांची वाढ दिसून येत आहे. भारतीय स्पर्धा आयोग म्हणजे CCIने AU small finance bank आणि फिनकेअर स्मॉल फायनान्स बँक यांच्या विलिनीकरणाला मान्यता दिली आहे. SFBने माहिती दिली की सध्या ह्या विलिनीकरणाला रिझर्व्ह बँकेची मंजुरी मिळणे बाकी आहे. बँकेच्या भागधारकांनी गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये ह्या विलिनीकरणाला मंजुरी दिली होती. बाजार बंद झाल्यानंतर ही बातमी समोर आली आहे. ह्या बातमीचा परिणाम बुधवारी शेअरवर दिसून येईल. बँकेने स्टॉक मार्केटला पाठवलेल्या माहितीमध्ये SU small finance बँकेने सांगितले की स्पर्धा आयोगाने 23 जानेवारी रोजी झालेल्या बैठकीत फिनकेअर स्मॉल फायनान्स बँकेचे SU small finance बँकेत विलिनीकरणास मान्यता दिली आहे. बँकेने यापूर्वी 27 नोव्हेंबर 2023 रोजी बाजाराला कळवले होते की भागधारकांनी विलिनीकरणास मान्यता दिली आहे. यापूर्वी कंपनीने ऑक्टोबरच्या शेवटी घोषणा केली होती की फिनकेअर SFB 1 February 2024पासून बँकेत विलीन होईल. विलिनीकरणाच्या अटीनुसार फिनकेअर SFचे MD आणि CEO AU SFBचे उप CEO बनतील. तसेच फिनकेअर SFB बोर्डाच्या विद्यमान संचालक दिव्या सहगल AU SFB बोर्डात सामील होतील. फिनकेअर SFBची एकूण ग्राहक संख्या 54 लाख आहे आणि बँक आपल्या ग्राहकांना ठेव आणि मालमत्ता समाधान प्रदान करते.